नमस्कार. नगरपरिषद वसमत मार्फत दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली आहे. या रॅलीचे उद्घाटन विकास माने सर, उपविभागीय अधिकारी व श्री सय्यद रफिक मुका मुख्याधिकारी, नगरपरिषद वसमत यांच्या शुभ हस्ते झाले आहे. या रॅलीचे महत्त्वाचे उद्दिष्ट शहरातील नागरिकांमध्ये मतदान वाढीसाठी तसेच मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जनजागृती करण्यात आली आहे. ही रॅली शहरातील मुख्य मार्गाने काढण्यात आली असून या रॅलीमध्ये ढोल ताशाच्या गजरा गजर करीत सर्व शाळांनी सहभाग नोंदवला होता. या यामध्ये हुतात्मा बहिर्जी शाळा असेल किंवा लिटिल किंग स्कूल असेल, या शाळांनी यामध्ये सहभाग नोंदवला होता. यावेळी मुख्य नगरपालिकेचे सर्व अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नगर परिषदेची दोन डिसेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्या मतदानामध्ये सर्व जे मतदार आहेत वसमत शहरातील, त्यांनी जास्तीत जास्त सहभागाने जवळपास शंभर टक्के लोकांनी मतदान करावं असा संदेश देण्यासाठी आम्ही आज ही रॅली आयोजित केलेली आहे. ते कुठून तर आपल्या एस डी ऑफिसपासून आपण बहिर्जी स्मारक तिथपर्यंत आपण जाणार आहोत. विद्यालय.